या होळीच्या वातावरणात हर्बल गुलालाची मागणी असते. अनेक कंपन्या त्यांच्या बनवलेल्या रंगांना हर्बल गुलाल म्हणतात आणि बाजारात तेच विकतात. परंतु नागपुरात आदमने परिवाराने आरारोटपासून बनवलेल्या गुलालची मोठी मागणी आहे. नागपूरच्या आदमने कुटुंब गेल्या ऐंशी वर्षापासून आरारोटपासून गुलाल बनवत आहेत. ते खाण्यायोग्य आरारोट पावडर, तेल आणि रंग वापरला जातो. दरवर्षी हे कुटुंब अनेक टन गुलाल बनवते आणि आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगडसह अनेक राज्यांमध्ये पाठवते. विशेष म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी गुलालाची किंमत कमी झाली आहे, ज्याचे कारण कच्च्या मालाची स्वस्तता असल्याचे सांगितले जाते.
आपलं नाव सांगा.
राकेश आदमने.
अं, राकेशजी, अं, तुम्ही हे सांगा, हे तुमचं जे गुलाल बनवण्याचा व्यवसाय आहे ते किती जुनं आहे आणि कुठे कुठे याला तुम्ही विकता?
आमचं म्हणजे ऐंशी वर्षापासून चालू आहे. माझे आजोबा, बाबा, आता आम्ही आम्ही करून राहिलो आणि हे आमचं ऐंशी वर्ष झाले आम्ही गुलालाचा धंदा आहे आमचा स्वतःचा. आणि आमचा माल म्हणजे विदर्भ, महाराष्ट्र, म्हणजे महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश, बालाघाट ह्या देशा प्र- जिल्ह्यामध्ये जातो आमचा माल.
एकंदरीत काय सांगाल, या वर्षी किंमत अं, म्हणजे भाव कसे आहे गुलालाचे?
यावर्षी रेट कमी आहे. यावर्षी म्हणजे साठ रुपये आणि आज अं, मागच्या वर्षी बासष्ट रुपये होता. यावर्षी कंपनीने म्हणजे आरारोट जो आहे, आम्ही जो कोरा माल बोलावतो, त्यांनी यावर्षी कमी रेट दिला, म्हणून आम्ही यावर्षी दोन रुपये कमी, साठ रुपये विकून राहिलो.
एकंदरीत तुम्ही सांगितलं की हे खूप जुनं आहे, तर याची प्रोसेस कशी असते आणि केव्हापासून तुम्ही या कामाला सुरुवात करता?
प्रोसेस म्हणजे आमचं जे आरारोट राहते, आरारोट मशीनमध्ये टाकलं जाते. आरारोट, रंग आणि पाणी त्याला मिक्सर करून बाहेर वाळत घातल्या जाते. वाळल्यानंतर त्याला बारीक केल्या जाते मशीनमध्ये पीठ.